नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण चटणी म्हणजेच फकी कशी मिसळावी, कांदा लसूण खोबरं हे कसं त्याच्यामध्ये मिक्स करावं आणि त्याच्यापासून कांदा लसूण मसाला कसा बनवावा हे बघणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याकडे जो बुक्का आहे तो आपण काढून घ्यायचा आहे. बुक्का काढून घेतल्यानंतर त्याचं माप नक्की किती आहे हे आपल्याला अचूक माहीत असलं पाहिजे. त्याच्यानुसारच आपण कांदा, खोबरं आणि लसूण याचं प्रमाण ठरवणार आहोत. मी घेतलेली फकी याचं प्रमाण 1 किलो इतकं आहे. त्यासाठी मी 4-5 कांदे म्हणजे अर्धा किलो कांदा घेतलेला आहे, 1 वाटी खोबरं आणि अर्धा वाटी लसूण घेतलेला आहे. कांदा बारीक पीसमध्ये कट करून घ्यायचा आहे, उभा उभा मीडियम साईजमध्ये कापायचा आहे आणि तो कढईमध्ये शिजण्यासाठी ठेवायचा आहे. पण कढईमध्ये ठेवताना त्यासाठी पण एक काळजी घेणं आवश्यक आहे. कढई थोडी गरम पाहिजे, त्याच्यामध्ये नुसताच कांदा परत टाकून घ्यायचा आहे. त्याला त्याच्यातलं जे मॉइश्चर आहे पाण्याचं ते घालवायचं आहे, तरच ती चटणी जास्त दिवस टिकते. तुम्ही जर अगोदर तेल टाकलं तरी चालतं, परंतु आपल्याला जर जास्त काळपर्यंत चटणी टिकवायची असेल तर अगोदर तो कांदा नुसता कढईमध्ये परतून घ्यावा आणि नंतर त्याच्यामध्ये तेल टाकावं. तुम्ही इथे बघू शकता कढईमध्ये मी पूर्ण कांदा भाजून घेतलेला आहे, नुसता कांदा भाजून घेतलेला आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल हे साधारणतः 1 वाटी लागतं, 1 किलोची फकी असेल तर 1 वाटी म्हणजे पावशेर इतकं तेल लागतं. तर तुम्हाला लागेल तर साधं अर्धा पावशेर टाकून घ्या आणि मग लागेल तशी क्वांटिटी टाकत राहा. तुम्ही बघचालच पुढे व्हिडिओमध्ये मी कसं केलेलं आहे. बघा आता तो चांगला कांदा भाजून झालेला आहे, दिसतोय लागलाय खाली. आता त्याच्यामध्ये तेल ॲड करायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने तुम्ही जर केलं तर तुमची चटणी नक्कीच जास्त दिवस टिकणार आहे. आता याच्यामध्ये तेल ॲड करायचं. 1 वाटी तेल आहे, मी अर्धी वाटी आत्ता टाकणार आहे. अर्धी वाटी नंतर नंतर जसं कांदा भाजताना, खोबरं भाजताना, लसूण भाजतानाही त्याचा उपयोग केला जाईल. 1 वाटी साधारणतः तेल हे लागेल, एवढं लक्षात ठेवायचं 1 किलो फकीसाठी. इथं हे लक्षात घेणं गरजेचं आहे की कांदा शिजून झाल्यानंतर त्याची क्वांटिटी ही कमी होते. आता तुम्ही बघू शकता किती प्रमाणात कांदा हा कमी झालेला आहे आणि तो खूप छान प्रकारे शिजलेला आहे. असा शिजल्यानंतर तो काढून प्लेटमध्ये घ्यायचा आहे. आणि त्याच कढईमध्ये आता आपण थोडंसं तेल घालून खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरं हे 1 वाटी आहे. 1 वाटी म्हणजे खोबऱ्याची 1 वाटी एवढं ते खोबरं आहे. ते सुद्धा जास्त भाजायचं नाही आहे, पण त्याच्यातला ओलसरपणा कमी झाला पाहिजे, त्याच्यावरती लाल लाल डाग पडले पाहिजे, जास्त करपू नये, नाहीतर चटणी ही काळ्या कलरची होते. आपला कांदा लसूण मसाला आहे, त्याचा कलर चेंज होतो, लालच्या ऐवजी तो काळा दिसतो आणि खाण्यामध्ये सुद्धा खाण्यामध्ये सुद्धा करपट अशी चव साधारणतः लागते, त्याच्यामुळे काळजी घ्या. अशा प्रकारे कांदा भाजून घ्या आणि तो प्लेटमध्ये काढून घ्या. हे सगळं जिन्नस पूर्ण थंड व्हायला पाहिजेत. आता त्याच्यामध्ये आपण लसूण घालणार आहे. लसूणसुद्धा भाजून, लसणावर थोडेसे हलकेसे लाल डाग पडले की तो काढून घ्यावा. जास्त करपू नये, हलकेसे लाल डाग पडले पाहिजेत, मग काढून घ्यावा प्लेटमध्ये, तो थंड करून घ्यावा. ते सर्व जिन्नस भाजून गार केल्यानंतरच त्याला बारीक करायचं आहे आणि मग फकीमध्ये मिक्स करायचे आहेत. आता आपण बारीक करून घेऊया. सर्वप्रथम आपण खोबरे बारीक करून घेणार आहे. सगळ्यात अगोदर खोबरंच बारीक करून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता, अशा प्रकारे खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. एकदम बारीक करायचं आहे, मोठं ठेवायचं नाही. आता आपण लसूण बारीक करणार आहोत. लसूण बारीक करताना एक काळजी घ्यायची, लसूण हा चिकट असतो, तो पूर्णपणे बारीक होत नाही. अगोदर थोडा मिक्सरला फिरून घ्यायचा आणि नंतर अगोदर जे आपण खोबरं बारीक केलेलं होतं ते त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि ते त्याच्यासोबत वाटून घ्यायचं, मगच लसूण बारीक होतो. तर तुम्ही बघू शकता माझंही लसूण बारीक झालेलं नाही आहे. बघा, माझा लसूण बारीक झालेला नाही आहे. मग आता मी जे पहिलं अगोदरचं खोबरं होतं ते त्याच्यामध्ये मिक्स करेल, म्हणजे ते चांगलं बारीक व्हायला मदत होईल. इथं सांगितलेली प्रत्येक गोष्ट फॉलो करा, तुमची चटणी नक्कीच अगदी चविष्ट बनणार आहे आणि ती खूप काळ टिकणार आहे. परंतु सांगितलेली प्रत्येक स्टेप तशीच फॉलो करा. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक करा. कमेंटमध्ये अजून कोणत्या कोणत्या रेसिपी हव्या आहेत त्या जरूर सांगा. Thank you. कांदा लसूण मसाला बनवताना अजिबात घाई गडबड करायची नाही, खूप पेशन्सचं काम आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली प्रत्येक गोष्ट तुम्ही फॉलो करा, नक्कीच तुमची चटणी छान बनणार आहे. आता आपण कांदा जो भाजून घेतलेला आहे तो बारीक करूया. एकसाथ बारीक करायचा नाही, थोडं थोडं क्वांटिटीमध्ये तो चांगला बारीक करायचा आहे. जो कांदा आपण भाजून घेणार आहोत त्याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची. त्याच्यामध्ये अजिबात कांद्याच्या फोडी नाही राहिल्या पाहिजेत, ही फक्त काळजी तुम्ही सगळ्यांनी घ्यावी. चला तर मग आता आपण चटणी बनवायला घेऊया. सर्व तयारी करून घेतलेली आहे, हाताला ग्लव्ज घातलेले आहेत. तुम्हाला जर ग्लव्ज नसतील घालायचे तर तुम्ही तेल लावू शकता, त्याने आपले हात चणचणत नाहीत. आता आपण सर्वात अगोदर लसूण खोबरं जे करून घेतलेलं आहे बारीक ते त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे.
कांद्याची पेस्ट त्याच्यामध्ये मिक्स करताना ही थोड्या थोड्या प्रमाणामध्ये घ्यावी. अगोदर थोडी घेऊन पूर्ण मिक्स करून घ्यावं, मग बघावं की आपल्या चटणीमध्ये किती प्रमाणामध्ये पेस्ट लागत आहे, याचा अंदाज घेऊनच पुढची पेस्ट त्याच्यामध्ये टाकावी. एकदम पेस्ट त्याच्यामध्ये घालू नये, नाहीतर आपली चटणी ही बिघडू शकते. इथेही काळजी घ्यावी की पेस्ट एकसाथ घालायची नाही, थोड्या थोड्या प्रमाणामध्ये घालेल. कांदा, लसूण आणि खोबरं हे पूर्ण टाकावं, पण कांदा मिक्स करताना तो जशी तुम्हाला गरज भासत आहे तशीच त्याच्यामध्ये मिसळत जा. तुम्ही बघू शकता मी सुद्धा 2 स्टेपमध्ये कांद्याची पेस्ट मिक्स केलेली आहे. जशी मला गरज भासत आहे तसा मी त्यामध्ये कांद्याची पेस्ट घातलेली आहे. दोन्ही हाताने सर्व मसाला, सर्व जिन्नस एकसाथ एकजीव करून घ्यावी. शक्यतो कुठेही गाठ राहता कामा नाही. थोडा वेळ लागतो या प्रोसेसला, परंतु पूर्ण मसाला एकमेकामध्ये एकजीव झाला पाहिजे, कुठेही गुटळ्या नाही झाल्या पाहिजेत. तुम्ही बघू शकता मला हा मसाला ओलसर लागतोय, म्हणजे याच्यामध्ये अजूनसुद्धा फकीची गरज भासत आहे. जी माझ्याकडे ऑलरेडी फकी राहिलेली आहे मी त्याच्यामध्ये ती मिक्स करत आहे. म्हणून मी तुम्हाला म्हटलं एकसाथ कांदा टाकू नका कांद्याची पेस्ट, नाहीतर ती फकी ओली होते. सुरुवातीला मी एक वाटी फकी एका साईडला काढून ठेवली होती, आता मी त्याच्यामध्ये ती मिक्स करत आहे, जेणेकरून तो मसाला जास्त ओलसर होणार नाही. एका हाताची मूठ करायची, त्याच्यामध्ये तो मसाला धरायचा आणि दाबून बघायचा. तो जर जास्त ओला असेल तर त्याच्यामध्ये फकी घालण्याची गरज आहे. थोडा कोरडा असला पाहिजे, तो जास्तही ओला चालत नाही. तो जर जास्त ओला राहिला तर तो जास्त काळ टिकत नाही, म्हणून ही काळजी घ्यावी कांदा मिक्स करताना. आता तुम्ही बघू शकता दोन्ही हाताने हे असं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे मिक्सरचा वापरसुद्धा करू शकता, पण मला काही गरज वाटली नाही मिक्सरचा वापर करण्याची, त्यासाठी मी केलेला नाही आहे. दोन्ही हातामध्ये मी छान दोन्ही हाताच्या मध्ये चटणी घेऊन मी अशी छान मिक्स केलेली आहे, एकजीव करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अशाच पद्धतीने जर तुम्ही स्टेप फॉलो केली तर तुमची चटणी अतिशय सुंदर चविष्ट लागणार आहे आणि खूप काळ टिकणार आहे. फक्त सांगितलेल्या स्टेप सगळ्या फॉलो करायच्या आहेत. तुम्ही बघू शकता चटणी किती सुटसुटीत झालेली आहे. जे प्रमाण घेतलेलं आहे ते अचूक प्रमाण झालेलं आहे. 1 किलो फकी होती, अर्धा किलो कांदा, 1 वाटी खोबरं आणि अर्धा वाटी लसूण याने ही चटणी अशी भन्नाट तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, अजिबात ओली नाही आहे. इतक्या प्रमाणात ओलसर चटणी ठेवायची आहे. चटणी बनवून झाली की एक काळजी घ्यायची, ती लगेच चिनी मातीच्या भांड्यामध्ये भरून ठेवायची नाही, तिला 1-2 तास बाहेर कोरड्या हवेत ठेवावं. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी jyotihomecooks या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.